नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण आंध्रा स्पेशल किंवा साऊथ स्पेशल पूड चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. याला पोडी चटणी असं देखील म्हटलं जातं. तर चवीला आंबट, गोड, तिखट, खारट असं सगळं एकत्र असलेली चटणी म्हणजे पूड चटणी. साहित्य बघूया. उडदाची डाळ एक वाटी, हरभऱ्याची डाळ एक वाटी, सुकं खोबरं पाऊण वाटी, दोन सुक्या लाल मिरच्या, जिरं अर्धी वाटी, धने अर्धी वाटी, चिंच, गूळ आणि छोटी वाटी भरून तीळ. तर सर्वात आधी उडदाची डाळ आहे, तर ही मस्त मंद आचेवर सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत याचा खमंग वास येत नाही तोपर्यंत ही डाळ आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे, नाहीतर डाळ करपू शकते. तर ही जी पुडचटणी किंवा पोडी चटणी म्हणतात ही तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा, आप्पे कुठल्याही साऊथ इंडियन डिशबरोबर खाऊ शकता किंवा पोळी आणि भाताबरोबर देखील खाऊ शकता. पुडचटणीमध्ये थोडं तेल आणि तूप ॲड करून ही तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता. अगदी मस्त गरम गरम तूप लावलेली पोळी आणि त्याच्यासोबत ही पुडचटणी, वाह क्या बात है. तर तुम्ही बघू शकता डाळीचा कलर देखील चेंज झालेला आहे. तर ही पुडचटणी तुम्ही नक्की बनवून बघा. मी तुम्हाला गॅरंटीने सांगते की ही चटणी तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर मोस्टली ही महाराष्ट्रामध्ये बनवली जात असली तरी ही साऊथ इंडियन चटणी आहे किंवा साऊथ इंडियन डिश आहे. तर उडदाची डाळ भाजून झाली. आता एक त्याच वाटीने एक वाटी हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. हरभऱ्याची डाळ देखील छान भाजून घ्यायची आहे. कुठलीही डाळ जेव्हा आपण भाजून वापरतो तेव्हा त्या डाळीचा खमंगपणा अजून जास्ती वाढतो आणि त्या डाळीमध्ये जे काही मॉइश्चर वगैरे असतं ते निघून जायला मदत होते. तर जेवढी तुम्ही डाळ खमंग आणि सोनेरी रंगावर येऊन येईस्तोवर भाजाल तेवढा डाळीचा खमंगपणा वाढतो आणि शक्यतोवर डाळ ही मंद आचेवरच भाजायची. तुम्ही चकलीची भाजणी असू द्या किंवा थालीपीठ भाजणी असू द्या, मेथकूट असू द्या, ह्याच्यामध्ये जेव्हा आपण डाळी भाजतो तेव्हा देखील आपण गॅसची फ्लेम मंदच ठेवतो. तर आता ह्याच पद्धतीने हरभऱ्याची डाळ देखील भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याला हलकासा सोनेरी कलर आलेला आहे आणि अतिशय सुंदर अशी चटणी लागते. ही पूड चटणी तुम्ही देखील नक्की बनवा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर आता डाळ भाजून झाली, मी काढून घेतली. हे आहे छोटी वाटी भरून तीळ. तर तिळाच्या ऐवजी तुम्ही भाजलेल्या तिळाचा कूट देखील वापरू शकता, पण मी आता सगळं साहित्य भाजून घेते आहे, त्याच्यामुळे मी तिळाचा कूट न वापरता डायरेक्ट तिळच आपण चटणीमध्ये ॲड करणार आहोत. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तीळ देखील सोनेरी रंगावर येईपर्यंत थोडेसे तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ जेव्हा तडतड उडायला लागतात तेव्हा समजून घ्यायचं आपले तीळ भाजून तयार आहे. आता अर्धी वाटी मी जिरं घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी धने घेतलेले आहे. धणे आणि जिरे आपण एकत्रच भाजून घेणार आहोत, याला वेगळं वेगळं भाजायची अजिबात गरज नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही चटणी अगदी दोन ते तीन महिने आरामात टिकते, त्याच्यामुळे तुम्ही दोन ते तीन महिने पुरेल एवढी एकदम देखील बनवू शकता. तर हे धणे जिरे देखील आता भाजत आलेले आहे. हे सुद्धा तडतड उडायला लागले की समजून घ्यायचे धणे आणि जिरे आपले भाजून झालेले आहे. याचा अतिशय खमंग असा वास सुटलेला आहे. तर मी आता हे काढून घेते आहे. आता आपण चिंच घेणार आहोत. तर अर्धी वाटी चिंच घेतलेली आहे. ही चिंच थोडंसं तेल घालून आपल्याला भाजून घ्यायची आहे. होईल तोपर्यंत तेलात भाजली म्हणजे चिंचेला छान खमंगपणा येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या चटणीमध्ये जेवढी आपण चिंच घेतलेली आहे त्याच्या दुप्पट आपण गूळ घालणार आहोत. तर मी अर्धी वाटी चिंच घेतली आहे, त्याच्यासाठी आपण एक वाटी गूळ घालून घेणार आहोत. आता हे खोबरं आहे, साधारणपणे पाऊण वाटी खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोबरं देखील आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना देखील त्याच्यामध्ये थोडासा तेलाचा वापर करायचा. फक्त आपण तेल खोबरं भाजताना आणि चिंच भाजतानाच घातलेलं आहे, बाकी इतर साहित्य भाजताना आपण तेलाचा वापर कुठेही केलेला नाही. खूप जास्ती तेलाचा वापर केला तर चटणीला थोडासा वास लागण्याची शक्यता असते, पण चटणीला छान तेल सुटावं म्हणून आपण खोबरं भाजताना तेलाचा वापर केलेला आहे. तर खोबरं देखील सोनेरी रंगावर येईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर चेंज झालेला आहे. आता हे खोबरं काढून घ्यायचं आहे. तर अतिशय कमी साहित्यात आणि झटपट होणारी पूड चटणी आहे. तर खोबरं भाजून घेतलं आहे, काढून घेतलं आहे. आता दोन सुक्या लाल मिरच्या किंचितसं तेल टाकून आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. तेल घातल्यामुळे ह्या मिरचीला छान खमंगपणा येईल. आणि बारीक करताना देखील मी तुम्हाला टिप्स देणार आहे, त्याच्यामुळे चटणी लवकर बारीक व्हायला मदत होईल.
नाहीतर बऱ्याचदा काय होतं, सगळं साहित्य जर तुम्ही एकत्र काढायला गेलात तर तुमची चटणी अजिबात बारीक होणार नाही. तर मिरच्या देखील छान भाजून झाल्यात. आता याला काढून घ्यायचं आहे आणि हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आहे. तर या बाउलमध्ये जिरे, धने, त्याच्यानंतर दोन्हीही डाळी आणि तीळ आपण काढलेले आहे आणि सुकं खोबरं, चिंच, गूळ, लाल मिरची आणि हिंग साईडला ठेवलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला आता एकत्र काढायचं नाही आहे, तर दोन बॅचमध्ये वेगळ्या वेगळ्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर सर्वात आधी काय करायचं, छोटं मिक्सरचं जार घ्यायचं, त्याच्यामध्ये खोबरं घालून घेतलेलं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये थोडासा हिंग आणि सुकी लाल मिरची घालून घेणार आहोत. आणि हे आपल्याला वेगळं फिरवून घ्यायचं आहे, कारण खोबरं जर त्याच्यामध्ये ॲड केलं तर चटणी लवकर बारीक होणार नाही. आता हे बारीक करून घेतलं आहे. हे बाकीचं साहित्य मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे खोबरं, हिंग आणि लाल मिरची बारीक करून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये ज्या डाळी आणि बाकी जिन्नस होते त्याच्यामध्ये आपण चिंच आणि गूळ आणि बारीक केलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातच आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत आणि छान कलर येण्यासाठी कश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे. तर आता हे सगळं छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला खूप जास्त जाड वाटत असेल तर पुरणाच्या चाळणीने तुम्ही चाळून घेऊ शकता. पण ह्या चटणीचं एक वैशिष्ट्य असतं, ह्याची आपल्याला एकदम खूप बारीक अशी पावडर वगैरे करायची नाही आहे, तर याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे. तर पूड चटणी खाण्यासाठी तयार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही देखील नक्की बनवा, कमेंट करून सांगा कशी वाटली ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.